नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे प्रॉन्स बिर्याणी, म्हणजेच कोळंबीची बिर्याणी कशी बनवायची, त्यासाठी काय काय लागले साहित्य पाहूयात आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. प्रॉन्स बिर्याणी बनवण्यासाठी इथे कोळंबी अर्धा किलो स्वच्छ साफ करून घ्या. त्याला हळद, आलं लसूण, मीठ, लाल तिखट लावून छानपैकी असं हाताने मिक्स करून घ्या आणि अर्धा तास कोळंबी मुरत ठेवा. तर इथे अर्धा किलो बासमती तांदूळ हा शिजवून घ्यायचा, ऐंशी टक्के खडा मसाला घालायचा त्यामध्ये आणि शिजल्यानंतर चाळणीमध्ये पूर्ण ओतून घ्यायचा, त्यातलं पाणी सर्व काढून घ्या. ज्या पातेल्यामध्ये आपण बिर्याणी करणार तेच पातेलं गॅसवरती ठेवा, त्यामध्ये तेल घाला आणि कांदा बिर्याणीसाठी तळून घ्या. कांदा तळत आहे, हे केसर दूध आपण बनवून घेऊया आणि कांदा असा तांबूस कलरचा होईपर्यंत छानपैकी असा तळून घ्या. तळल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्या आणि त्याच पातेल्यामध्ये परत आपण आता बिर्याणीसाठी दुसरा कांदा असा लांबट चिरून छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. म्हणजे छान असा तांबूस कलरचा होईपर्यंत भाजून घ्या. त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या घाला, बारीक चिरल्याला एक टमॅटो घाला आणि कांदा टमॅटो तेलामध्ये भाजून घ्या. त्यानंतर मसाले वापरूया आपण, हळद, लाल तिखट, धना पावडर आणि हा चिकन बिर्याणी मसाला आहे. सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्या. छान होते कोळंबी बिर्याणी. मी दाखवते त्या पद्धतीने नक्की करा. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटही करा. आणि आता याच्यावरती आपण तळल्याला थोडासा कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, सर्व परत आपण हे मिक्स करून घ्या. सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर आपण आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. सुरुवातीलाच याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घाला. माझं विसरली होती म्हणून मी नंतर घातलेले आहे आणि सर्व मिक्स करून घ्या. आता आपण याच्यामध्ये कोळंबी घालूया. हे पहा, छान अशी आपली आता कोळंबी मुरलेली आहे. अर्धा तास आपण ठेवली होती. आता आपण सर्व कोळंबी त्या कांदा टमॅटो मसाल्यामध्ये घालूया आणि छान असं परतून घ्या. कोळंबी कशी लगेच शिजते, तर छान अशी कोळंबी परतून झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं याच्यावरती आपण झाकण ठेवूया. तर पहा, इथे दोन मिनटातच आपली कोळंबी छान शिजलेली आहे. छान असा सुगंध कोळंबीचा सुटलेला आहे. बिर्याणी मसाला टाकलेला आहे आपण, खूप छान वास सुटलेला आहे. आता ह्याच्यातील आपण थोडी कोळंबी शिजलेली आहे, मसाल्यासहित आपण काढून घेऊया, कारण आपल्याला थर लावायचे आहेत बिर्याणीचे. तर गॅसवरती आपण तवा ठेवायचा आणि त्याच्यावरती ते पातेलं ठेवायचं, म्हणजे आपली जी बिर्याणी असते ती डायरेक्ट गॅसवरती ठेवल्यानंतर करपते. असं तव्यावरती ठेवल्यानंतर बिर्याणी आपली करपत नाही, छान अशी मुरली जाते थर लावल्यानंतर. तर आपण पहिला थर लावून घेऊया. जो शिजवलेला भात आहे तो असा पहिला थर आपण लावून घेऊया. छान असं पसरवून घ्या. त्यानंतर हे पाणी बनवलेलं आहे कलरचं, तुम्हाला जे लाल कलर आवडत असेल तोही घालू शकता, हिरवा असेल तर हिरवा. आणि हे जे आहे केसर दूध मी मिक्स केलेलं ते घातलेलं आहे. तळलेला कांदा घाला, तळलेले काजू घाला, पुदिना, कोथिंबीर सर्व असं घालून झाल्यानंतर जे आपण साईडला कोळंबी काढून ठेवली होती ती अशी आपण आता त्याच्यावरती परत पसरून घेऊया. परत ह्याच्यावरती आपण शिजवलेला भात घालूया. असे तुम्ही एकावर एक चार पाचसुद्धा थर लावू शकता. पहिल्या जी प्रोसेस आपण केलेली आहे सेम तशीच आपण दुसरीही करतोय थर लावण्याची. सर्व असं टाकून द्यायचं त्याच्यावरती आणि व्यवस्थित पसरून घ्या. छानपैकी अशी कोळंबी बिर्याणी मी तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे प्रॉन्स बिर्याणी कशी बनवायची आहे ते दाखवत आहे. आता फायनली आपला शेवटचा थर लावून झालेला आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठीच ठेवायची. तवा आपला छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि चार ते पाच मिनटासाठी असंच तुम्ही झाकण लावून छानपैकी असा बिर्याणीला दम देऊ शकता. ह्याच्यावरती जर तुम्हाला कोळशाचा दम जर द्यायचा असेल तर तुमच्याकडे कोळसा असेल तर तो गरम करायचा आणि गरम झाल्यानंतर तुम्ही कोळशाचा दमसुद्धा बिर्याणीला देऊ शकता. तर हे पहा, तीन ते चार मिनटासाठी मी ह्याच्यावरती झाकण ठेवलं होतं.
तरी ते आता कोळंबी बिर्याणी तयार झालेली आहे. डिशमध्ये आपण आता सर्व करूया. आणि कोळंबी बिर्याणीसाठी खाण्यासाठी मी इथे दही रायता बनवलेला आहे आणि छानपैकी आता दही रायत्यासोबत आपण कोळंबी बिर्याणी सर्व करूया. मग कशी वाटली कोळंबी बिर्याणी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.